आग्र्यात थोड्याच वेळात शिवजयंती कार्यक्रम सुरू होतोय. आग्र्यात शिवजयंतीचा सोहळा त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवजयंती सोहळ्याचा आरंभ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हजेरीत होणार आहे. तर छावा चित्रपटात छत्रपती संभाजी राजेंची भूमिका साकारणारा विकी कौशल हा कलाकार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि इथं तयारीचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
या शिवजयंतीचा सगळीकडे उत्साह आहे आणि आग्र्याच्या किल्ल्यामध्ये सुद्धा आता थोड्याच वेळात शिवजयंतीचा सोहळा साजरा होणार आहे, सुरुवात होणार आहे आणि त्याची तयारी आपण बघू शकतो अंतिम टप्प्यात आलेली आहे. एक मोठा स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि तिथं शिवाजी महाराजांचं एक मोठं कटआउट सुद्धा लावण्यात येणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सोहळ्याला हजर राहणार आहेत, तर सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. आग्र्याचा किल्ला आणि शिवाजी महाराज यांचा संबंध एक आगळं वेगळं ऐतिहासिक असं नातं आहे. औरंगजेबानं शिवाजी महाराजांना इथं जेरबंद करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर महाराज इथून शर्थीनं सुटले आणि त्याचमुळं त्या पराक्रमाची यशोगाथा म्हणून या किल्ल्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळंच या किल्ल्यावर शिवजन्माचा हा सोहळा साजरा करण्यात येतोय. मोठ्या संख्येनं आग्र्याच्या या लाल किल्ल्यात आता शिवभक्त सुद्धा जमायला सुरुवात झाली. आपण बघू शकतोय की दूर असे लोक बसलेले आहेत आणि प्रत्येकाच्या डोक्यावर भगवा फेटा आहे आणि या भगवा फेट्याच्या माध्यमातून प्रत्येक जण आपलं शिवप्रेम दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. जवळपास आठशे ते एक हजार मान्यवरांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याची अनुमती देण्यात आलेली आहे. खरं तर पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत हा लाल किल्ला येतोय. औरंगजेब किंवा मुघलांचं कुटुंबियांचं हे घर होतं आणि त्यामुळे इथं मोठी सिक्युरिटी सुद्धा असते. मात्र या सोहळ्यासाठी एक वेगळं असं परवानगी सुद्धा देण्यात येते आणि त्यामुळे सलग तिसऱ्या वर्षी हा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय आणि थोड्याच वेळात आता या सोहळ्याला या आग्र्याच्या लाल किल्ल्यात सुरुवात होणार आहे. Vishal Karole, Zee Media, Agra.